नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय गवळी, आनंद अॅग्रो केअरचा प्रतिनिधी. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शहादा तालुक्यातील प्रगतशील शेतकरी विलास भाऊ यांच्या प्लॉटवरती. तर यांनी आनंद अॅग्रो केअरचं रिअल सोना हे त्यांच्या केळीच्या प्लॉटसाठी वापरलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना याचे कसे रिझल्ट आले. नमस्कार.
मी रिअल सोना मारलं 15 ml. परत ते मारल्यानंतर चकाकी आणि लांब वादा आणि चांगलं दिसायला लागला. जे स्पॉट होते ते चांगले म्हणजे मिटलेले आहेत. आणि परत दुसऱ्या वेळी परत असं वाटतं का परत मारावं बस, पण पावसाने थोडं विश्रांती दिलेली नाही म्हणून बाकी आहे मारायला मारायला. तर आता परत रिटर्न मारायचं आहे मला हे. पण हे चकाकी चांगली आहे आणि हे दुसऱ्यांनी बी मारावं असं एकदम व्यवस्थित आहे असं.
तुमचा किती झाडं लावलेली तुम्ही?
हे 3600 होते, पण ते पावसाने आता गडबड झालेली आहे. तर आता असं निम्मे समजा 50% धरा.
50. तरी तुम्हाला याचे खूप चांगले रिझल्ट.
चांगले म्हणजे एकदम चांगले. असं वाटतं का उद्या परवा मारू असं वाटतं मला तरी. आणि जे काय स्पॉट होते ते दिसत नाही आणि लांबी चांगली दिसत आहे असं वाटत नाही. मी तरी एवढं क्षेत्रात खर्च लावलेलं नाही काही, पण हे तुमचे प्रोडक्ट चांगले वापरतोय मी सर्व.
धन्यवाद.